पण आपलं जे काही हे आपण टिकवून ठेवलेलं आहे आपल्यासारख्या लोकांनी यावर संशोधन करून गुणात्मक परिवर्तन करून ट्रान्सपरन्सीनी त्याला स्टँडर्डाईज करणं आणि योग्य निदान करून आपल्या इथे आपण नेहमी म्हणतो आपल्या संस्कृतीमध्ये वसुदैव कुटुंब जसं म्हणतो तेव्हा आपण म्हणतो विश्वाचं कल्याण आपल्या संस्कृतीने असं कुठेच म्हटलं नाही की पहिले माझं कल्याण मग माझ्या पोरांचं कल्याण मग माझ्या दोस्तांचं कल्याण असं नाही हा राजकारणात असं म्हणतात काही लोक पण माझ्या पोराचं पहिलं कल्याण करा लागतं त्याला तिकीट द्या बाकी काही झालं तरी चालेल माझ्या पोराला तिकीट द्या माझ्या बायकोला तिकीट द्या हे का बरं चालतं कारण लोक त्यांना मतं देतात म्हणून ज्या दिवशी लोकं ठरवतील की हे जे वारसा हक्काने आहे यांना आम्ही मतदान करणार नाही त्या दिवशी एका मिनिटात सरळ झाल्याशिवाय राहत नाही कारण कोणाचा मुलगा मुलगी राहणं हे काही कोणाचं म्हणजे पुण्यही नाही आणि पापही नाही पण त्याने आपले मेटल प्रूव्ह केले पाहिजे आणि लोकांनी म्हटलं पाहिजे की तुमच्या मुलाला उभं करा